मल्हार महोत्सवानिमित्त मल्हार करंडकाची जे मल्हार करंडकाचे जे आयोजन करण्यात येत होतं आणि जी स्पर्धा ही रायगड जिल्हास्तरीय होती, माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिलेल्या निर्देशानुसार ही स्पर्धा ही 2014 पासून राज्यस्तरीय करण्यात आली आणि सर्व आमची जी फौज पूर्ण आहे, माननीय श्याम पंडे साहेब असतील, त्याच्याबरोबर अमोल खेर आहे, चिन्मय समेळ आहे, गणेश जगताप सर आहेत आणि अभिषेक पटवर्धन, त्यांचे सर्व सहकारी मंडळी जितक्या तन्मयतेने ही स्पर्धा यशस्वी व्हावी, ही स्पर्धा महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी, ही स्पर्धा ही महाराष्ट्राची स्पर्धा म्हणून ओळखली जावी. म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा म्हणजे ते अगदी त्याचा औपचारिकता करण्याच्या ऐवजी याच्यामध्ये वैविध्य यावं, प्रयोगांमध्ये वैविध्य यावं आणि ही सर्व कला ही पनवेलकरांना पाहायला भेटावी ह्या दृष्टिकोनातून म्हणूनच ही स्पर्धा राज्यस्तरीय ही अशी केली गेली आणि खरोखरच अभिमानास्पद अशा रीतीने या स्पर्धेची घोडदौड ही चालू आहे. कोरोनाच्या काळामध्ये एकमेव अशी ही राज्यस्तरीय स्पर्धा ज्याच्यामध्ये 100 पेक्षा जास्त संघांनी भाग घेतला आणि त्याचबरोबर ही अशा प्रकारची स्पर्धा ही घेता आली आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा ही जास्तीत जास्त सेंटर्स पर्यंत पोहोचावं अशा प्रकारचा प्रयत्न होता. मग याचे केंद्र हे नागपूर असेल, जळगाव, नाशिक, त्या सोबतीने पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे विविध ठिकाणी होते. मग त्याच्या नंतर मग ही ठिकाणं ही कमी केली गेली आणि मग समजा ही नागपूर, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि पनवेल अशा प्रकारची केली गेली. पण नंतरच्या काळात पण समजा मला पण हे दिसत की ही आपली सर्व टीम आहे एवढ्या तर्फेने काम करते आहे, परंतु खरोखरच हे रिस्की आहे. आज आपल्या अटल करंडकला ज्या प्रकारे इथे प्रतिष्ठा ही प्राप्त झालेली आहे खरोखरच चांगल्या प्रकारे, मग आपण हे सर्व या कलेमध्ये काम करणाऱ्यांपर्यंत हे आपण पोहोचू शकलेलो आहोत आणि त्यामुळे जर ते आपल्याकडे येत आहेत तर मग म्हणूनच आपण हे जे केंद्र आहे हे आपण लिमिटेड ठेवले, परंतु त्यांच्यापर्यंत, त्यांच्या गावापर्यंत पोहोचणं, त्यांच्यापर्यंत ते या स्पर्धेसाठी भाग घेणार आहेत की नाही, त्यांनी घ्यावा याच्यासाठी प्रेरित करणं याचं काम मात्र अजूनही तेवढ्या तर्फेने हे केलं जात आहे. आता ह्या सर्व प्राथमिक फेऱ्या होत्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढील 10, 11, 12 जानेवारी 2025 रोजी ही स्पर्धा पनवेलमध्ये होणार आहे आणि यासाठी सुद्धा येथे रामशेठ ठाकूर विकास मंडळ यांच्यासोबतच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, सावकारा ठाकूर महाविद्यालय ह्यांनी या इथे ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी केलेले अथक प्रयत्न येथे सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा सहभाग हा सावकारा ठाकूर महाविद्यालयाचे सर्व स्वयंसेवक हे इथे असतात, जे स्वतः ह्या क्षेत्रावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला सर्वात जास्त नेहमीच हा होतो. सावकारा ठाकूर महाविद्यालयाचा सर्वात जास्त फायदा मला हा होतो की कला क्षेत्रामध्ये सावकारा ठाकूर महाविद्यालयाचं असलेलं काम नेहमीच मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्याच्या वरच्या स्तरावरती सुद्धा सावकारा ठाकूर महाविद्यालयाचं कला क्षेत्रामध्ये असलेलं काम, असलेला सहभाग ह्याच्यामुळे ही स्पर्धा, ही परिपूर्ण स्पर्धा ही अशी होऊ शकलेली आहे. या स्पर्धेच्या व्यवस्थापनाबद्दल, नियोजनाबद्दल या इथे नेहमीच कौतुक केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे ही स्पर्धा ही यंदाच्या वर्षी सुद्धा, ह्या आपल्या 2025 मध्ये सुद्धा ती तेवढ्याच चांगल्या रीतीने इथे या इथे आयोजित केली जावी, ती चांगल्या प्रकारे ती पार पाडावी आणि ह्या स्पर्धेतून प्रेरणा घेऊन नवीन नवीन आणखी सुद्धा अशा प्रकारच्या स्पर्धा हे इतर सहभाग आयोजित करू शकतील. त्या सोबतीने नवीन नवीन कलाकार हे या इथे मराठी कला क्षेत्रामध्ये काम करू शकतील. ह्यासाठीच या इथे आपण नेहमी सर्वांनाच या इथे सपोर्ट हा आपण देत असतो आणि यंदाच्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचाच आता इथे अशा प्रकारचा दृष्टिकोन हा ठेवलेला आहे. ह्या सर्वांच्या सोबतीनेच या इथे आम्हाला कल्पना कोठारी मॅडम असतील, खुद्द विलास कोठारी साहेब असतील आणि त्याचबरोबर आणखीन या इथे इतर पनवेल महानगरपालिका ह्या सर्वांकडून सुद्धा आम्हाला तेवढाच महत्वाचा असा आम्हाला इथे पाठिंबा आम्हाला नेहमीच आम्हाला भेटत आलेला आहे. त्या सर्वांचं या इथे मी आपणासमोर औपचारिक मी आभार सुद्धा इथे व्यक्त करतोच. आणि
या स्पर्धेची रूपरेषा आपल्या सर्वांसमोर मांडली गेलेली आहे. पनवेल परिसर आता आपण जाणता सगळेजण की 2016 साली या शहराची महापालिका झालेली आहे. त्यामुळे एक महानगरामध्ये आपल्या भागाचा समावेश होतोय आणि आपल्या अवतीभोवती होणारा विकास पाहता विमानतळ आपला असं म्हणतात की 17 एप्रिलला डोमेस्टिक फ्लाईट चालू होती तिथं, म्हणजे देशाच्या अंतर्गत विमान प्रवास चालू होईल 17 एप्रिलला. अशा वेळेला जगाच्या नकाशावरती हे महानगर येणार आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की पनवेलच्या परिसरामध्ये आपण सारी मंडळी जर राहताय तर पनवेल मूळचं शहर याच्या पलीकडे गावांमध्ये देखील आता मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण वाढतंय. खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबईसारख्या परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वावरत असलेले किंवा तिथं कार्यरत असणारे कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रात हे आता या परिसरामध्ये राहायला आलेले आहेत. बऱ्याच वेळा आम्हाला ते भेटतात, सांगतात आम्ही आता त्याच्यामध्ये काम करतोय. कोणी मराठी भाषिक असेल, कोणी अन्य भाषिक आहेत. या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून कलाविष्कार हा त्यांचा एक अतिशय जिव्हाळ्याचा, आनंदाचा विषय असतो. आणि त्यामुळे ही स्पर्धा जेव्हा महाराष्ट्र स्तरावरची आपण भरवतो तेव्हा ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोहोचली, महाराष्ट्र राज्यामधल्या सर्वोत्कृष्ट अशा 25 एकांकिका या आता 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख या दिवशी तिथं सादर केल्या जाणार आहेत. येणाऱ्या सगळ्यांना निशुल्क प्रवेश असतो त्या ठिकाणी. लोक जे वेगवेगळ्या एकांकिका येतात त्यांचेही समर्थक मंडळी त्या ठिकाणी येतात. पण जे जे आतापर्यंत परीक्षक आले त्या परीक्षकांनी, जे पाहुणे आले त्या पाहुण्यांनी, आणि हे सगळे शक्यतो नामांकित आणि ज्यांना अनुभव आहे असेच आपण बोलवलेले आहेत, त्या सगळ्यांनी स्पर्धेचं कौतुक केलं. महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळे वर्तमानपत्र आहेत, त्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्र स्तरावरच्या स्पर्धा भरवल्या जातात. पुरुषोत्तम सारखी स्पर्धा असेल की ज्याचं नाव लौकिक अतिशय मोठं आहे आणि या क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींचं भावविश्वच वेगळं असतं आणि त्यामुळे ते एका वेगळ्याच धुंदीमध्ये या सगळ्या सादरीकरणाकडे पाहत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं तिथं घडतंय. म्हणजे नाट्यगृहामध्ये आपण जेव्हा जाता, नाट्यगृहामध्ये एक असतो पडदा, एक असते पडद्याच्या मागची बाजू, एक असते पडद्याच्या समोरची बाजू. पडद्याच्या मागच्या बाजूच्या लोकांचा प्रयत्न हा असतो की जे 2 तास, 2.5 तास, 3 तास ते सादरीकरण करणार आहेत ते तुम्ही तुमचं जग विसरून त्या जगामध्ये जावं. यासाठी मला असं म्हणायचं, त्या नाट्यगृहाच्या बाहेरचं जे विश्व आहे त्या विश्वात राहणारे आपण सारी मंडळी आहोत. आपल्यापैकी प्रत्येकाला आयुष्यामध्ये विरंगुळा पाहिजे, काही ना काहीतरी त्याच्यामध्ये आपल्याला करमणूक हवी आहे. आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं सादरीकरण करणाऱ्या 25 एकांकिका जेव्हा तिथं पनवेलमध्ये येत आहेत, त्या पनवेलकरांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम तुम्ही आहात, सोशल मीडिया आहे. तर या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवावं, लोकांनी जास्तीत जास्त ते पाहायला यावं आणि ते लोकांनी अनुभवलं तर या सगळ्यांना बोलवण्याच्या पाठीमागची रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाची भूमिका, नाट्य परिषदेची भूमिका ही मला वाटतं सार्थक ठरू शकते. इतक्या मोठ्या प्राइजेस आपण देतोय, आम्ही लाखाचं पारितोषिक पहिलं आहे, 50,000 गेल्या वर्षी होतं, आता 75 केलं आम्ही विनोदी एकांकिकेचं, किंवा बाकी आम्ही जे बक्षिसं आहेत ती कोणाच्या कोणातरी सांगण्यावरून आम्ही ती वाढवत राहतो. आणि हा सगळा कार्यक्रम आमचा अट्टाहास आहे पनवेलमध्ये केला पाहिजे. तर पनवेलकरांचा प्रतिसाद त्याला चांगला मिळावा यासाठी म्हणून तुमचं सहकार्य मिळावं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.